मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
निवडणूक लोकसभेची, पायाभरणी मात्र विधानसभेची. लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस भाजपच्या उमेदवाराकडून जोरदार प्रचार करण्यात आला. मात्र या निमित्ताने या दोन्ही पक्षातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक असलेल्या उमेदवारांनी आपल्यासाठी आगामी विधानसभेच्या निवडणुकीची पायाभरणी करून घेतल्याचे दिसून येत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षित आहे. आरक्षित मतदारसंघामध्ये पक्ष अथवा उमेदवार यांच्यामध्ये प्रचारासाठी जास्त खर्च केला जात नाही किंवा त्यासाठी मोठे प्रयत्न केले जात नाहीत. केवळ पक्षीय पातळीवरील राबविल्या जाणाऱ्या प्रचार यंत्रणेवर ही निवडणूक राबविली जाते. आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुका प्रचाराच्या आपल्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी फायद्याचा कसा ठरेल या दृष्टीने विद्यमान आमदार आणि इच्छुक उमेदवार यांच्याकडून मोठे प्रयत्न केले गेले. या लोकसभा निवडणुकीत कोणताही उमेदवार विजयी झाला तरीही प्रचार यंत्रणा राबवणाऱ्यांचे काही देणेघेणे नाही. आपल्या विधानसभेच्या मतदारसंघातील मतदारापर्यंत पोहोचण्याची ही एक नामी संधी त्यांना मिळाली होती. याचा पुरेपूर वापर आणि फायदा दोन्ही पक्षातील आजी माजी आमदारासह इच्छुक उमेदवारांनी करून घेतला. काँग्रेस पक्षाकडून शिवाजी काळगे हे निवडणुकीच्या रिंगणात असले तरीही त्यांची प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी आमदार अमित देशमुख, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, अहमदपूर चाकूर विधानसभेसाठी माजी मंत्री विनायक पाटील, निलंगा विधानसभेसाठी अशोक पाटील निलंगेकर, अभय साळुंके, औशातून उबाठा गटाचे शिवसेनेचे माजी आमदार दिनकर माने, उदगीरमधून उषा कांबळे यांच्याकडून जोरदार तयारी करण्यात आली. तर भाजपाकडून लातूर शहर मतदारसंघातून अर्चना पाटील चाकूरकर, अजित पाटील कव्हेकर, लातूर ग्रामीणमधून आमदार रमेश कराड, औशातून आमदार अभिमन्यू पवार, निलंग्यातून आमदार संभाजी पाटील निलंगेकर, उदगीरमधून आमदार संजय बनसोडे, अहमदपूर चाकूर मतदारसंघातून बाबासाहेब पाटील यांनी आपल्या मतदारसंघातील कार्यकर्त्यांना बळ देत बूथनिहाय यंत्रणा कार्यान्वित केली. या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक गावातील बूथवर आपल्या उमेदवारासाठी मिळालेल्या मतांची सांगड घालून आपण कोणत्या बूथवर कमी पडलो आणि कोणत्या बूथवर आपल्याला आणखी भर देण्याची गरज आहे हे डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीची तयारी करण्याचे नियोजन लावत पक्षीय पातळीवर आपली उमेदवारी कायम ठेवण्यासाठी प्रत्येकांना एक डॉक्युमेंटरी उपलब्ध होणार आहे. सध्या पक्षफुटीतील अस्वस्थतेमुळे सध्याच्या विद्यमान आमदारांना त्यांचा मतदारसंघ कायम राहील. जेथे उमेदवार नाही तेथे नक्कीच इच्छुकांना संधी मिळेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल कोणताही लागो, प्रत्येकाने आपल्याला विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या निवडणुकीची जोरदार पायाभरणी करून घेतली आहे. काँग्रेसचे उमेदवार शिवाजी काळगे हे राजकारणामध्ये नवखे असल्यामुळे त्यांची प्रचार यंत्रणा अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. त्यांची प्रचार यंत्रणा त्यांच्या प्रचार कार्यालयातून राबवली गेल्यामुळे ही निवडणूक लोकसभेची आहे की विधानसभेची हे समजून आलेच नाही. तर भाजपाकडून आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सुधाकर शृंगारे यांची प्रचार यंत्रणा आपल्या खांद्यावर घेतली होती, परंतु प्रचाराच्या मध्यानंतर ती यंत्रणा पुन्हा सुधाकर शृंगारे यांनी आपल्या ताब्यात घेतली आणि निवडणूक पक्षीय पातळीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हमीवर आणि प्रत्येक मतदारसंघातील बूथ यंत्रणेवर सोडून देण्यात आले. यामुळे या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे शिवाजी काळगे विजयी झाले की भाजपचे सुधाकर शृंगारे विजयी झाले याचे कोणालाही आनंद अथवा दुःख होणार नाही. आपल्याला विधानसभेची जोरदार पायाभरणी म्हणजेच धर्मावर सोमवार सोडल्याप्रमाणे झाली, याचे समाधान मात्र सर्वांनाच मिळणार आहे. या लोकसभा निवडणुकीसाठी अठ्ठावीस उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. यामध्ये काँग्रेसचे शिवाजी काळगे आणि भाजपाचे सुधाकर शृंगारे यांना आपला विजय निश्चित वाटत असला तरी खात्री मात्र एकालाही नाही. यात विजयी होणारा आनंदी तर पराभूत होणारा दुःखी असे होणार असले तरी समाधानी मात्र सर्वच पक्षातील नेते होणार आहेत. या अठ्ठावीस उमेदवाराचे भवितव्य मतपेटीत बंद झाले आहे.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.